नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूप छान अशी भाजी बनवून दाखवत आहे. पौष्टिक आणि खायला चांगले, आरोग्याविषयी खूप चांगली अशी भाजी आपण आज बनवणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, ही बघा कसली भाजी आहे. तर ही बघा शेपूची भाजी आहे, हिरवी हिरवीगार, पावसाळ्यामध्ये खूप छान अशी येते ही. तर ही नेहमीच असते आपली बाजारात, नेहमीच भेटते शेपूची आणि पालकची भाजी. तर आज आपण ह्या दोन्ही भाज्या मी तुम्हाला एकत्र मिक्स भाजी अशी शेपू पालकची बनवून दाखवणार आहे. तर ती भाजी मी कशी बनवणार आहे मैत्रिणींनो ती बघा आणि तुम्ही बी करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. आणि मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ शक्यतो तुम्ही पूर्ण बघत जा. गावाकडे कशी बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून सर्व भाज्या दाखवत आहे, माझ्या सर्व रेसिपी. तर आता बघा मैत्रिणींनो, तर ही भाजी बघा एकदम अशी छान अशी हिरवी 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 गार आहे पालकची आणि शेपूची. असं वाटतं कितीक लवकर बनवून खावा, म्हणजे अशी छान भाजी आहे, आरोग्याविषयी खूप चांगली असते. या भाजीमुळे आपल्याला लोहजीवनसत्व आणि रक्तवाढीसाठी खूप चांगली असते. तर ही भाजी मी बनवते, बाळंतणीसाठी बी खूप चांगली असते. तर शेंगदाणे लावून मी मागच्या रेसिपीमध्ये तुम्हाला कशी बनवायची ते दाखवलेले आहे. आता तुम्हाला मी मूग डाळ टाकून अशी सुकी बनवलेली ही भाजी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो हे बघा, आज आपण पालकची शेपूची भाजी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघा मी काय घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणारी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. ही निसून पुसून छान अशी मुगाची डाळ घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता ह्याच्यासाठी दुसरं काहीच नाही लागणार, हिरव्या मिरच्या आणि मूग डाळ. तर आता बघा मैत्रिणींनो, ह्या मूग डाळमध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे, कारण मूग डाळ ही भिजून जाईल ना, भिजल्यानंतर डाळ लवकर शिजते आणि चांगली लागते. तर आता ही डाळ भिजणार आहे, भिजत घातलेले आहे. आता तोपर्यंत आपण शेपूची भाजी अशी छान अशी कापून घेणार आहोत बारीक अशी. त्याच्यासाठी बघा मैत्रिणींनो, फोडणीला आपण 2 कांदे टाकणार आहोत. हे फोडणीसाठी सुकी आणि अशी छान भाजी आपण बनवणार आहोत. शेपू पालकची मिक्स आणि सुकी मूग डाळ टाकून भाजी पौष्टिक अशी, तर आरोग्याला बी चांगली असते. तर मी गावाकडसारखी अशी सुकी आणि छान अशी भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. त्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा नंदिनी रेसिपीला. आणि पुढचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येत आहे. तर बघा आज मी काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता ही भाजी कशी बनवता येते दाखवणार आहे. तर प्रथम आपण ही भाजी आता कापून घेणार आहोत.
तर चला मैत्रिणींनो, ही बघा आपण अशी छान अशी भाजी कापलेली आहे. ही पालकची भाजी आहे आणि ही शेपूची, शेपू आणि पालकची भाजी मिक्स करणार आहेत आपण सुकी. तर आता बघा आपण सर्वात प्रथम ही भाजी धुवून घेणार आहोत. छान अशी दोन पाण्याने ही धुणार आहोत. आता ही भाजी प्रथम धुवून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपण छान अशी स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली आहे, चांगली एकदम मस्तपैकी. हवा हवा स्वच्छ अशी धुवून काढली, पाणी निथरायला. आणि त्याच्यासाठी लागणार बघा आपण त्या भाजीसाठी लागणारे साहित्य बघा. आपण हे हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेले आहे आणि फोडणी देण्यासाठी लसण आणि जिरे घेतलेले आहे. आणि ही मूग डाळ अशी छानशी धुवून घेतली आहे, भिजत घातलेली. तर भिजत घालून ही स्वच्छ अशी धुतलेली आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. तर चला आता मूग डाळ टाकून मस्त तडका देऊन अशी आपण पालक शेपूची भाजी सुकी बनवणार आहोत. तर मैत्रिणी बघा, शेपूची भाजी आहे ना पातळ बी बनवल्या जाते शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या लावून, तर तशी बी बनवल्या जाते. मी एक रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे, पण आज आपण सुकीच बनवणार आहोत. तर हे बघा आता कसं बनवत आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर हे साहित्य आपण सर्व मूग डाळ टाकून भाजी बनवणार आहे शेपूची. आता जिरा आणि लसणाचा असं छान असा तडका देणार आहोत. तोंडाला चव येते आणि चांगलं वाटतं, त्यासाठी आपण याचा मस्त असा तडका देणार आहोत जिरे आणि लसणाचा. त्याच्यानंतर याच्यात मिरच्या बी टाकणार आहोत आणि कांदा बी टाकणार आहोत. आता बघा मैत्रिणींनो, आपण कांदा, मिरच्या आणि लसण जिरे याचा तडका असा छान असा. आता मीठ टाकलंय. मीठ का टाकलंय मैत्रिणींनो, कारण चव उतरते कांद्याला आणि मिरच्यांना. आता याचा मस्त असा खमंग असा छान तडका बसल. असा पुन्हा एकदा असा छान असा हलवून घेणार आहे. झणझणीत आणि असा चमचमीत असा मस्त तडका बसलेला आहे, बसत आहे आणि शिजत आहे मस्तपैकी. लसण आणि जिरे आणि कांदा आणि मिरच्या. तर हे बघा असा खमंग असा तडका द्यायचा. आणि आता बघा मैत्रिणींनो, आपण ही मूग डाळ आता त्याच्यावर आपण सोडणार आहोत.
तर आता ही मूग डाळ आपण त्याच्यात टाकली आणि मूग डाळ अशी छान परतून घेतली. आता मूग डाळ आपण ही भाजीच्या बी वरतून टाकली असती, पण अशी का टाकणार बुडाला? कारण मूग डाळ ही शिजते तेलात, मिठात, मीठ मिरचीत आणि कांद्यात ही शिजते आणि याला जिऱ्याचे आणि लसणाचा तडका बसतो डाळीला. मग त्याच्यामुळे ही भाजी खमंग आणि अशी खायला चवदार लागते आणि पौष्टिक असते ही भाजी. पौष्टिक म्हणजे कसं, बाळंतणीसाठी बी चांगली असते ना, आरोग्यासाठी बी चांगली असते, आजारी माणसासाठी. तर आज मी तुम्हाला ही भाजी कशी बनवायची दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ नंदिनी रेसिपीचा पूर्ण बघत जा. तर हे बघा, छान अशी बघा आता ही डाळ मस्तपैकी शिजत आहे. तर आता आपण त्याच्यावर आपली ही भाजी, हे बघा डाळ कशी शिजत आहे मस्त छान अशी. तर परत एकदा असं हलवून घ्यायची. आता ही भाजी बघा आपण सोडणार आहोत त्याच्यात, अशी टाकणार. तर भाजी आपण टाकलेली आहे आणि याच्यावर परत थोडंसं असं मीठ आपण टाकणार चवीला. आता परत मीठ टाकायचं नाही. आता या भाजीवर आपण झाकण ठेवणार आहोत. तर मैत्रिणींनो, माझी साध्या आणि सोप्या गावाकडच्या रेसिप्या, तर मैत्रिणींनो तुम्ही अशा भाज्या करा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नंदिनी रेसिपीला. तर मैत्रिणी बघा आता आपण झाकण ठेवणार आहोत, भाजी काय हलवणार नाही. तर चला आता आपली भाजी अशी छान अशी त्याच्यावर शिजत आहे. चला आता आपण बघूया आपली ही भाजी शिजली का काय. तर हे बघा आता ही भाजी मस्त अशी छान वाफळत आहे आणि शिजत आहे. तर आता ही भाजी अशी मस्त अशी हलवून घ्यायची बघा. आता मुगाची डाळ का लवकर शिजन, कारण आपण भिजत घातलेली होती ना. तर मैत्रिणी डब्याला आणि घरामध्ये अशी आपण नेहमी बी बनवलेली खूप चांगली पौष्टिक अशी भाजी असते. तर बघा अशी भाजी बनवायची, खायची, चॅनलला लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. का का आता अशा भाज्या बघितल्या बघितल्या असं वाटतं किती खावा अशा भाज्या बनवायच्या मैत्रिणी. दोन भाज्या जास्त गेली पाहिजे. पोळीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर, आरोग्याला ही भाजी खूप चांगली असते. तर पालक आणि शेपूची भाजी आज कशी बनवत आहे मी तुम्हाला दाखवलं. मैत्रिणी माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा. तर हे बघा आता छान अशी अजून डाळ शिजलेली नाही, पण छान अशी भाजी आपली तयार होत आहे. डब्याला तर खूप छान, लहान मुलांना टिफिनना आरोग्यासाठी मूग हे चांगले असतात.
त्याच्यात भाजी पालकची बी येते, मूग डाळ मूग बी येतात. तर आता ही छान अशी मस्त शिजत आहे. अजून काय आपली डाळ ही शिजलेली नाही, थोडी बाकी आहे. हे बघा, थोडी बाकी. तर चला आता आपण परत एकदा झाकण ठेवूया, झाकण ठेवूया आणि थोड्या वेळाने आपली डाळ भाजी तयार झालेली बघूया. चला मैत्रिणींनो, आपण झाकण काढूया आणि डाळ भाजी तयार झाली का बघूया. हे बघा किती छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. झटपट अशी छान अशी डाळ का शिजली, आपण डाळ भिजत घातली त्याच्यामुळे डाळ लवकर शिजली. मस्त तडका वगैरे देऊन अशी छान अशी भाजी तोंडाला चव वाढवणारी पालक शेपूची आपण सुकी बनवली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा किती छान अशी भाजी आहे, हिरवी हिरवी गार. पावसाळ्यात कशा भाजीपाला खूप चांगला भेटतो आणि चांगला येतो. तर आता ही भाजी आपली तयार झाली आहे. डाळ बी शिजलेली आहे, कारण डाळ आपण भिजत घातलेली होती त्याच्यामुळे डाळ ही शिजून गेलेली आहे. पहा, आणि जास्त बी शिजवायची नाही डाळ. डाळ जास्त शिजवली तर चवदार एवढं म्हणजे लागत नाही, पण एकदम मस्त अशी सुकी अशी भाजी झाली. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही भाजी बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा आपली शेपूची भाजी तयार झाली, खमंग अशी आरोग्याला लागणारी शेपूची भाजी. तर हे बघा मैत्रिणी, आपली शेपूची भाजी किती छान अशी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. डाळ बी जास्त शिजवायची नाही, कारण डाळ आपण भिजून टाकलेली त्याच्यामुळे ती एकदम मस्त अशी शिजलेली आहे आणि एकदम छान अशी पालक शेपूची भाजी तयार झालेली आहे. आरोग्यासाठी लागणारी अशी आपण छान शेपू पालकची भाजी सुकी मूग डाळ टाकून बनवलेली आहे. तर घाई गडबडीच्या टायमामध्ये पटकन अशी डाळ भिजून आणि झटपट अशी मस्त शेपू पालकची भाजी तयार करा आणि खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी, माझी दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.